उन्हाळ्याची झळ पुरेशी नव्हती, त्यातच आता रिक्षाच्या भाडेवाढीचा चटका कोल्हापूरकरांना बसणार आहे. आता रिक्षानं प्रवास करणं थोडं महाग झालंय. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशाला थेट कात्री बसणार आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या नव्या निर्णयानुसार एक एप्रिलपासून रिक्षा भाड्यात थेट तीन रुपयांची वाढ झाली असून दिवसाचा दर पंचवीस रुपये आणि रात्रीचा दर तब्बल पस्तीस रुपये प्रति किलोमीटर इतका झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऑटोरिक्षाचा प्रवास आता महाग झालाय. विशेषतः रात्रीच्या प्रवासात प्रवाशांच्या खिशावर जरा जास्त भार पडणार आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणानं नुकत्याच घेतलेल्या निर्णयानुसार एक एप्रिलपासून रिक्षा भाड्यात तीन रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळं आता दिवसाचा प्रारंभिक दर पंचवीस रुपये प्रति किलोमीटर राहणार असून रात्रीच्या वेळेला हा दर पस्तीस रुपये प्रति किलोमीटर इतका वाढवण्यात आला आहे. रात्रभर काम करणाऱ्या आणि प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही वाढ मोठा फटका ठरू शकते. मात्र रिक्षा चालकांच्या म्हणण्यानुसार वाढत्या पेट्रोल दरांमुळे ही भाडेवाढ आवश्यक असल्याचं बोललं जातंय. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व ऑटो चालकांनी हे नवे दर तत्काळ लागू करावेत असेही आदेश देण्यात आलेत. नागरिकांना आता प्रवासाच्या योजना आखताना या नव्या दराचा विचार करावा लागणार आहे.